आई लय डेंजर दोन कुत्री आहेत. ती बघा, तिला राग आला आता. आता तिच्या जवळ गेले. हो का, चला चला उतर खाली, खाली उतर, खाली उतर, खाली उतर पहिले. काय गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा असून. तर स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlog. तर काय जस्ट उठलोय, रेडी बिडी झालं आणि आरेश गेलं तिकडे जत्रेला, ठाण्याला. ठाण्याची जत्रा आहे ना, मग तिकडे गेले. तर आपण काय झालं, आपल्या विचारला पण येतो भाई, येतं का काय, येतं का नाही. आईने आता सकाळ सकाळ घेतले मशीर घासाला. टॅलेंट टॅलेंट कोणच्या नसेल. पाच उतरत पण नाही हे. नाही वाटत बाबा. थंडा पाणी घ्यायचा, थंडा तर प्यायला लागलं नाही असं नाही. पण मग काय आपण थोडंसं म्हणजे दोन एक मिनटं काढून ठेवूया, कारण की पाणी लागेल थंड. पण तो पाणी पण कधी थंड होईल आणि कधी नाही तेच ना माहीत. ती अशी बॉटल कुठे भेटेल का? पण तेव्हा त्याच्या आधी मला तयारी पण करायची आहे. म्हणजे केसांना तेल नाही लावलं, तशी तशी केस ठेवले मी. पहिले तेल लावतो. आई तिकडे आपली मशीन घासून गेल तेवढ्यात ना फोन पण चार्जिंगला लावतो आणि मग निघतो. काही तयारी बियारी केली, म्हणजे फक्त तेल लावलं, तेल बिल लावला, चार्जर बिर्जर घेऊया आणि डायरेक्ट जाऊया शॉप ओपन करायला. म्हणजे आज आपण शॉप तसं ना कसं लवकर ओपन करणार आहोत. ते पाण्याच्या बॉटलची वाट बघत होतो, पण ते पाण्याची बॉटल काही हेच नाही झाले, तिला व्हायला परत टाईम लागेल. लिफ्ट पहिलेपासून कोणतरी बोलवले, ती सहाव्या सातव्या मला अजून, मग आपल्या तेवढा टाईम नाही. मग आपण त्यापेक्षा चालत जाऊया. आपला काही कवा तरी आपण चालू, नाही तर आपण असं चालत नाही. पूर्ण दिवस ते लिफ्ट गाडी लिफ्ट गाडी ना दुकानामध्ये बसतो, मग त्यापेक्षा चालून दिवस तरी जाते चांगलं. तर चालत जाऊया. चला तर फटाफट फटाफट जाऊया, शॉप ओपन करायला देऊया, काहीतरी खाऊया आणि मग बाबा मामा आल्यावर झोपूया. तसं नाही झोपू. मला काय गाडी बिडी काढली आणि आता डायरेक्ट निघलो. गाडीचा काही प्रॉब्लेम झाले, आपाप बंद होते ते. आता रेस दिली ना तो अशी चालू होता आणि आपाप बंद होतं. आता चला त्याला चालू करूया आणि शॉपमध्ये जाऊया गपचूप. शॉपवर आलोय आणि भाऊजीने तर यांची मजा बघा, मोबाईल यूज करते भाऊजी ने. उसको काम को लगा अकेले करो, तू मजा कर रहा है. वाह रे सेठ, सेठ नहीं तो तेरी मजा है रे. सेठ नहीं तो तू कड़क रे, सेठ नहीं तो इसकी मजा है रे, उसको काम को लगा है. वाह रे, बराबर है तेरा.
एक दिन भी नहीं सही तुम्हें।
ऑर्डर है क्या आज का?
हाँ, वो
अरे उसका काम को लगा है रे. क्या जिम को आते क्या तू?
जिनको टाइम उल्टा हो रहा है ना भाई, इसके लिए.
बोल. फिर सीधा कर ले टाइम, सीधा कर ले.
सीधा कैसे नहीं रुक रहा है ना.
आज तेरे को गाड़ी आने वाले बोलते हैं.
कल आएगा ना, मुड़ मुड़ करके जाएंगे अभी.
आ, तो भी फिर नहीं माने. देखते चलो गाड़ी हम भी चलाएंगे.
ऑटो ही नहीं मिलता है, ऑटो ही नहीं मिलता है रात में ग्यारह बजे.
हाँ
बहुत तकलीफ होता है.
फिर बारह, तू तो बारह बजे तक रुकेगा फिर गाड़ी आई तो, गाड़ी आई तो बारह बजे तक रुकेगा तू?
बारह बजे क्या, जब भी साढ़े ग्यारह सवा ग्यारह बजे बंद कर देंगे.
तो बारह बजे रुकना गाड़ी आई तो
रुक जाऊंगा, क्यों नहीं.
उसमें क्या है, बारह बजे तक क्या जाएंगे, बारह बजे के उतना ही है. तो अभी देव पूजा करता हूँ, देव पूजा करने के बोले उधर कोई नहीं है हमारे इधर भी.
दस बजे के बाद ओके,
तेरा जीजा जी तेरा सेठ गया, एक को लेके भी गए,
एक को भी लेके गया, हरिया को लेके गया.
तो रखने का तो उसको लेके गया है. वो भी उसको एक कारण अच्छा मिला, वो भी काम करने गया कि सोने गया, वो पूछ उसको जरा, सोता है नुसता. काही शॉप म्हणजे आपला जिमला आलो आणि तसंच चाललो. सगळे बोलता आला कधी आणि चाललं कधी, कारण की टायमच म्हणजे जास्त नव्हता माझा सेट फक्त अर्धी म्हणून मारला फटाफट आणि निघलो. करून फटाफट फटाफट म्हणजे तुम्हाला बोललो मी फटाफट फटाफट निघलो ना. मगाशी बोलतो आला तर आवाजच नव्हता निघत तोंडातून, काय झालं काय माहीत.
का बताऊं भैया, बताऊं कम
कारण की लय म्हणजे लय खान तो आज कमीच सेट होता माझे, म्हणजे तुला जास्त मारा कमीच मारा आणि सेट कमी होते, पण अशी वाट लागली का काय सांगू. इथं डेकोरेशन आता बघायला आलो तो म्हणजे असा वेट होता, असा वेट होता तर तुम्ही वेट मारूनच कुठलं बरं.
वो लॉक वाला आएगा.
आज हऱ्याने हऱ्याने नशिबात वाचला आज आपला. आता हऱ्याचे असे वांदे होते, सॉरी हॅरी मामाचे असे आपले वांदे होते का सांगून फायदा नाही.
हाँ
बिचारा लय म्हणजे लय घाण वाचला, राहून दे, त्याचं नशीब चांगले होतं म्हणून वाचला. पण काय दोन त्या दोन दिवसाचा गॅप पडला नाही. काल मी पण नव्हतो गेलो ना, फक्त आता एकच दिवसाचा गॅप पडेल.
हरियाणा का सेटवा भाई
तू उद्या सकाळी काय तो तो जत्रेला गेले, आता गॅप पडला तर पडू द्या, आपण काय नाही. आता आपण आपल्या आपल्या शॉपवर जाऊया. तू बी शॉप बंद कर, क्लोज कर. आणि उद्या दाऊदसाठी नवीन गाडी येणार आहे, दाऊदाला पार्टी देणार आहे. हाँ ना, बेबी से बात करना यार, पर हमको भूल रहा है.
कुछ नहीं सर, अपन
उससे बात कर रहा है वो कब आने वाले इधर पे?
तो आएगा सत्रह तारीख को आएगा, सत्रह तारीख को आएगा.
हाँ फिर वो
ये वो इधर नहीं आने वाला. सेठ पगार है तो कल का कल ही आ जाएगा, मगर थोड़ा पगार का लोचा है.
पगार बिगार नाही गया क्यों? चला काय आता आपण आपल्या शॉपवर जाऊया आणि आपल्या शॉपवर गेला भेटूया. बघू बाबा खाली उतरतो का नाही. अबो खाली उतर, अबो अय खाली उतर, खाली उतर लवकर, खाली उतर. लगायचं आपण मोमोज आणले, पहिले मोमोज खाते का? घे घे, खाऊ खा. चला चला उतर खाली, खाली उतर, खाली उतर, खाली उतर पहिले, खाली उतर पहिले, खाली उतर, खाली उतरून दाखव ना. वरती काय दिसलं याला?
राहून दे इकडं, तू खाली उतरू नको. घंटी बाई मस्त जेवण बिवण करून झाला. ये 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 लवकर ये. लवकर ये, लवकर ये. अरे सायशा रो रो रे. Sit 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 ये. रोवर तो जल्ला बघ, जल्ला बघ, जल्ला बघ कसा सावशी. ओ चल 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 जाऊन बघ. ठेव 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 कसा वरती आला. ये ये. हा नाही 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 घेत नाही घेत नाही घेत नाही घेत त्याला नाही घेत. ये ये नाही घेत ना. चा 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 चा. गबश गबश. तो बघ कसा घेतो, कसा घेतो. काय ये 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 कैशी ये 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 ये. काय तुझं लाड केल्या ती गोल फेऱ्या मारते. ते बघ तिच्या जवळ गेल्यावर तू फेऱ्या मारते. काय चाललंय? हाय लय डेंजर दोन कुत्री आहेत. ती बघा तिला राग आला आता. आता ही तिच्या जवळ गेल्यावर याला बघा. सांग का ये सायशा नाही ये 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 कायचू कायचू नाही ये. या या या. ते बघा यो आला. जाऊन दे त्यांच्या दोघांशी नाही खेळायला. टाटा बाय बाय. तो वरती चढला. ये रोवर ये ये रोवर ये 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 या. किचक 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 किचक. तू मस्ती करते ना, तू मस्ती करते ना म्हणून तुला नाही घेत. ये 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 ये. चल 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 चला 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 बस झाला बस झाला बस झाला बस झाला. चल चला गाईज आता आपण पबजी खेळू.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।